Nashik जिल्ह्यामधील भंडारदरावाडी, तालुका इगतपुरी येथे मराठी शाहीर, मराठी लोककलावंतांचा मेळावा सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे, श्रीमती कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत लोककलावंतांचा मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात सुप्रसिद्ध तमाशा सम्राज्ञ व लावणी सम्राज्ञ नंदा पुणेकर, महाराष्ट्र शासनाचे वृद्ध कलावंत मानधन समिती सदस्य तसेच महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध दिग्गज तमाशा सम्राज्ञ संगीता महाडिक व मराठी लोककलावंत परिषदेचे अध्यक्ष, महाराष्ट्र मराठी लोकसंस्कृती बहुजन बहुउद्देशीय संस्था यांचे राज्यस्तरीय अध्यक्ष विश्वास कांबळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली भंडारदरावाडी येथे लोककलावंतांचा भव्य मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याचे आकर्षण म्हणजे पारंपरिक तमाशातील गणगवळण व बेतावणी लावणी सादर करून सदरच्या महोत्सवास सुरुवात झाली. या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने नाशिकच्या दऱ्याखोऱ्यातील डोंगर भागातील वाड्या वस्त्यावरील लोप पावत असलेली कला आहे, ती वृद्धिंगत व्हावी म्हणून तिची जोपासना व्हावी याकरिता दऱ्याखोऱ्यातील, सातपुड्यातील, डोंगरातील व वाड्यातील वस्तीवरील लोककलावंतांची लोककला येथे सादरीकरण करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने तांबडा नृत्य, पावरा नृत्य, तारपा नृत्य, आदिवासी नृत्य व त्यातील अनेक प्रकार हे पुरुष आणि महिला यांनी संच व प्रत्येकाच्या समूहाने सादरीकरण केले व उपस्थितांची मनेही जिंकली. यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रातील पारंपरिक लोककला पिंगळा वासुदेव भोपी बैलवाले आणि शिवाजी महाराजांच्या काळातील जी पाली भाषा बोलत जात होती संबळ वाद्य वाजवून ते संबळावरील जी सांकेतिक भाषेचा लोककला येथे सादर करून उपस्थितांची मने जिंकत खऱ्या अर्थाने लोककलेचा वारसा व लोककलेचा जागर या लोककलावंतांच्या मेळाव्यामध्ये करण्यात आला. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, भंडारदरावाडी.